Parbhani जिल्ह्यातील ताडपांगरी येथील जयंती मिरवणुकीत दगडफेकीच्या घटनेनंतर पोलिसांनी जयंती समितीच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केलेला रद्द करावे या मागणीसाठी Republican Party of India Gavai गटाने 20 मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. बुधवारी या उपोषणाचा तिसरा दिवस होता. 28 एप्रिल रोजी मिरवणुकीत दगडफेकीची घटना घडली होती. दोन गटात झालेल्या वादानंतर दोन्ही गटांवर दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या संघटनेच्या उपोषण सुरू करून पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी उपोषणाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
कृष्णाबाई गणेश कांबळे, ग्रामदेशी आहेत.
बरं, तुम्ही उपास बसलेले?
आज का कालपासून, काल सकाळपासून.
उपोषणाचा दुसरा दिवस आहे का तुमच्या?
दुसरा दिवस.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी का ते पोलीस अधिकाऱ्यांना आमच्या माणसावर गुन्हे दाखल केले ना, ते गुन्हे वापस घ्यावा. त्याने दगडफेक त्या लोकांनी केली, त्याच्यावर केली, आमच्यावर केली. मग ह्याला काय माहिती आम्ही केली म्हणून आमच्यावर त्याने आरोप रचला. हे खोटे आरोपी आमचे त्यानं मागे घ्यावा.
जर शासनाने निर्णय नाही घेतला तर तुम्ही याच्या मागे काय करणार?
याच्या मागे का आम्ही पुढे जाणार, मागे राहणार नाही, पुढे जाणार, औरंगाबादला जाणार.
मी Pandit Tomke, Republican Party of इंडियाचा मराठवाड्याचा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं आपल्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्र शासन व परभणी जिल्हा प्रशासनाला जाहीर आवाहन करू इच्छितो की आम्ही या ठिकाणी या दैठणा पोलीस स्टेशनचे बंदखडके बळीराम पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी, पोलीस सहाय्यक उपनिरीक्षक बनशी मुलगीर आणि महाराष्ट्र पोलीस नरवाडे, तसेच या परभणीचे उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख यांना निलंबित करण्यासाठी, यांचा गलथान कारभार चव्हाट्यावर आणण्यासाठी आणि यांच्यामुळं या महाराष्ट्राच्या फुले शाहू आंबेडकरी महाराष्ट्राला च्या विचाराच्या महाराष्ट्राला काळीमा फासण्याचं काम झालेलं आहे यांच्या गलथान कारभारामुळं, म्हणून यांना निलंबित करण्यात यावं, यांना बडतर्फ करण्यात यावं अशी आमची या ठिकाणी प्रमुख मागणी असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भीम जयंती 28 जानेवारी आपलं एप्रिलला ताडपांगरी या गावात मोठ्या उत्सवात साजरी होत असताना या गावातील गावगुंडांनी या मिरवणुकीवर दगडफेक केली. आमच्या आबालवृद्ध महिला पुरुष लहान लेकरांवर दगडफेक केली, वाहनाची जाळपोळ केली. एवढंच नव्हे तर पोलिसाच्या वाहनाची सुद्धा जाळपोळ केली. एवढं असून या दैठण्याच्या पोलिसांना आमच्यावर, बौद्ध समाजाच्या भीमसैनिकावर, भीमजयंती मंडळाच्या भीमसैनिकावर खोटे गुन्हे दाखल केले. ते गुन्हे तात्काळ वापस घ्यावे यासाठी या ठिकाणी आम्ही.